मुर्दाबाद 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 योगी सोना मुर्दाबाद नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी मुर्दाबाद, मुर्दाबाद योगी सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद योगी सरकार मुर्दाबाद मुद्राबाद उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या पंधराशेव्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगर मध्ये आय लव मोहम्मद सल्लू अली वसलम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे घुट हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी